स्टँडअप कॉमेडियन समय रैनाच्या वादानंतर आता कॉमेडियन कुणाल कामरा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती कुणाल कामरा याने आक्षेपार्ह कविता सादर केली आहे. कवितेचा हा व्हिडिओ पाहून शिवसैनिकांच्या तळपायातील आग मस्तकात गेली आहे. त्यांनी कुणाल कामराच्या सेटची तोडफोड देखील केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुणाल कामरा महाराष्ट्राच्या राजकारणात 3 वर्षांपूर्वी ज्या घडामोडी घडल्या त्यावर भाष्य करत एकनाथ शिंदे यांच्यावरती कवितेतून निशाणा साधलाय. मंत्री उदय सामंत यांनी कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केलेली आहे. पूर्ण गाणं ऐकून आमचे आमदार कुणाल कामरावर एफआयआर दाखल करण्याच्या मनस्थितीत आहे. एकनाथ शिंदे यांची बदनामी करणारे ते गाणे असेल आणि अशा पद्धतीने कुणी गाणं गाणार असेल तर आम्ही आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते कुणीही ऐकून घेणार नसल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय. त्यांच्यावरती पोलिसांकडून कारवाई करण्याची मागणी देखील करू अशी भूमिका उदय सामंत यांनी मांडली आहे. कुणाल कामराच्या कवितेचा व्हिडिओ पाहून संतापलेल्या शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या सेटची तोडफोड देखील केली आहे. दरम्यान या घटनेचे पडसाद विधानसभेमध्ये पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या सर्व विषयावरती प्रतिक्रिया त्यांनी मांडली आहे. स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे. कामराला हे माहीत असलं पाहिजे की महाराष्ट्रातील जनतेने 2024 साली कोण गद्दार आणि कोण खुद्दार हे दाखवून दिलंय. कोणाकडे स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची विरासत आहे हे जनतेने ठरवलेलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने शिवसेना पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल गाणं गात जे आक्षेपार्ह शब्द वापरले त्यावर मुख्यमंत्र्यांनी टीका केली आहे. अशा प्रकारची खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातील जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याविषयी असा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निक्षून सांगितलंय. हे चुकीचं आहे. तुम्ही कॉमेडी करा, व्यंग करा, पण अपमानित करण्याचं काम कोणीही करत असेल तर ते सहन केलं जाणार नसल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.